जालन्यात 34 गुणवंत शिक्षक आणि 4 आदर्श शाळांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. जालन्यात आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं 2022 आणि 2023 या 2 वर्षातल्या जालना जिल्ह्यातील एकूण 34 गुणवंत शिक्षक आणि 4 आदर्श शाळांना गौरवण्यात आले. ज्या शाळेतल्या शिक्षकांनी उत्तम काम केले आणि गुणवत्ता वाढीसाठी विद्यार्थ्यांना प्रवृत्त करणाऱ्या शिक्षकांनाच पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे, असं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जालना जिल्हाध्यक्ष कपिल जयस्वाल यांनी सांगितलंय. यावेळी कार्यक्रमाला आमदार अर्जुन खोतकर, आमदार नारायण कुचे यांच्यासह राजकीय नेत्यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी पुरस्कार वितरण झाला, किती शिक्षकांचा आणि किती शाळांचा गौरव करण्यात आला?
मला सांगायला अभिमान वाटतो, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं सलग 9व्या वर्षी जे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळातून शिक्षक उत्तम कार्य करतात आणि ज्या शाळा सर्व उपक्रम अवलंब करून विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढीसाठी प्रवृत्त करतात, अशा सर्वांचा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. त्यासाठी मोठा समारंभ संपन्न झालेला आहे. या समारंभासाठी आदरणीय आमदार, माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब आणि आमदार साहेब श्रीमान नारायणराव कुचे साहेब यांची विशेष उपस्थिती लाभली. भास्कररावजी आंबेकर साहेब हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जिल्हाभरातून प्रत्येक तालुक्यातून दोन याप्रमाणे 2022 आणि 23 तसेच 2023 आणि 24 या 2 वर्षांसाठीचे एकूण 34 गुणवंत शिक्षक आणि 4 उत्कृष्ट शाळा निवडून त्यांना आज सन्मानित केलेलं आहे.
यांची निवड कशा पद्धतीने केली?
आम्ही यासाठी ऑनलाईन लिंक पुरवलेली होती. सोशल मीडियामध्ये ही लिंक देण्यात आलेली होती. त्यामध्ये काही शिक्षकांनी स्वतःचे पुरावे देऊन प्रस्ताव दाखल केलेले होते. याशिवाय आमचे ज्या कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांचं जे जाळं आहे, विविध स्तरावर जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून गोपनीयरित्या माहिती घेऊन ज्यांनी लिंक भरली नाही असे देखील शिक्षक किंवा शाळा यांची देखील आम्ही निवड केलेली आहे. म्हणजे एकूणच चाळण्या लावून जे शिक्षक उत्तम कार्य करतात त्यांचीच आम्ही निवड केलेली आहे आणि यामुळं या शिक्षक परिषदेच्या पुरस्काराला उत्तम प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे.